ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं या हेतूनं panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथल्या स्वर्गीय जयसिंगराव पाटील फाउंडेशनच्या वतीनं गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. गुणवंतांचा सत्कार व्हावा आणि त्यातून प्रेरणा घेऊन गावातील पुढची पिढी तयार व्हावी अशी अपेक्षा माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केली. panhala तालुक्यातील कसबा ठाणेचे माजी सरपंच आणि कुंभीचे संचालक अनिश पाटील यांच्या स्वर्गीय जयसिंगराव यशवंत पाटील फाउंडेशनच्या वतीनं गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. यावर्षी स्पर्धा परीक्षेत तसंच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा माजी आमदार चंद्रदीप नरके आणि युवा नेते राजवीर नरके यांच्या हस्ते सत्कार झाला. गुणवंतांचा सत्कार व्हावा आणि त्यातून प्रेरणा घेऊन गावातील पुढची पिढी तयार होत जावी हा दृष्टिकोन ठेवून अनिश पाटील आणि त्यांचे सहकारी कार्यरत आहेत असे उद्गार चंद्रदीप नरके यांनी काढले. यावेळी केदारलिंग सेवा संस्थेचे अध्यक्ष बाबासो पाटील, मानसिंगराव पाटील, चंद्रशेखर पाटील, अमित पाटील, सुरेश मेडसिंगे, संभाजी पाटील, जयकिरण पाटील, नितीन बोरगे, विजय पाटील तसंच यशवंत समूहाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.